एखादी गोष्ट साध्य करण्यासाठी आपण खूप मेहनत घेतो. त्या प्रवासात अनेक अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं. प्रसंगी आपल्याच हक्कासाठी आपल्यावर लढण्याचीही वेळ येते. असंच काहीतरी झालंय भारताला ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवून देणारी पहिली महिला कुस्तीपटू साक्षी मलिक हिच्यासोबत. तिने अचानक पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकारांसमोर आपली भूमिका स्पष्ट करत कुस्ती या खेळातून तिने निवृत्ती घेणार असल्याचं जाहीर केलं. कुस्तीपटू साक्षी मलिक हिने अचानक निवृत्ती जाहीर केली असली तरी एवढ्या अचानक ही गोष्ट नक्कीच घडलेली नाही. अशी कोणती गोष्ट घडली की ज्यामुळे तिला तिची ओळख असणाऱ्या खेळापासूनच दूर होण्याचा निर्णय घ्यावा लागला, त्याच बाबतीत आपण आज जाणून घेणार आहोत आपल्या या विशेष आढाव्यातून. गेल्या काही महिन्यांपासून भारतीय कुस्ती महासंघाचे माजी अध्यक्ष ब्रिजभूषण शरण सिंह यांच्या विरोधात भारतीय महिला कुस्तीपटू साक्षी मलिक हिच्यासह अन्य खेळाडूंनी आंदोलन छेडले होते. महिला खेळाडूंच्या म्हणण्यानुसार ब्रिजभूषण सिंहांनी खेळाडूंचं लैंगिक शोषण केलं. त्यांच्यावर करण्यात आलेले हे सर्व आरोप त्यांनी फेटाळून लावले होते. ही गोष्ट अशी की अठरा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी विनेश फोगाट, साक्षी मलिक आणि बजरंग पुनिया यांनी दिल्लीतल्या जंतर मंतर या मैदानावर आंदोलन सुरू केलं होतं. या तिघांनीही ब्रिजभूषण सिंह यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले. पायाभूत सुविधांची कमतरता, आर्थिक गफलती, खेळाडूंशी गैरवर्तन हे त्यातील मुख्य आरोप होते. मात्र सगळ्यात गंभीर आरोप होता तो म्हणजे लैंगिक शोषणाचा. कुस्तीपटू विनेश फोगाटने माध्यमांसमोर भावनिक होऊन सांगितलं होतं, राष्ट्रीय शिबिरात ब्रजभूषण आणि कोच महिला कुस्तीपटूंचं लैंगिक शोषण करतात, आमच्या वैयक्तिक आयुष्यात ढवळाढवळ करतात, आम्हाला त्रास देतात. हे आरोप फेटाळताना ब्रजभूषण यांनी म्हटलं की कोणत्याही खेळाडूचं लैंगिक शोषण झालेलं नाही. हे आरोप खरे ठरले तर मी फाशीवर लटकेल. या दरम्यान अनेक गोष्टी घडल्या. आंदोलन सुरू झालं, पोलिसांनी कुस्तीपटूंचं एफ आय आर देखील करून घेतलं नाही. त्यामुळे त्यांनी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली. तेव्हा कुठे नोटीस आल्यानंतर दिल्ली पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतला. या दरम्यान अनेक खेळाडूंनी, क्रीडा मंत्र्यांनी, राजकारणी नेत्यांनी येऊन कुस्तीपटूंची भेट घेतली. दिवसेंदिवस आंदोलन चिघळत चाललं होतं. अखेर क्रीडा मंत्री अनुराग ठाकूर यांनी एक समिती स्थापन केली आणि खेळाडूंशी चर्चा केली. कुस्तीपटूंवरती लैंगिक अत्याचाराचा आरोप असणारे ब्रजभूषण सिंह नेमके आहे तरी कोण, हे आपण थोडक्यात बघूयात. ब्रजभूषण सिंह हे भाजपचे केसरजंग मतदारसंघाचे खासदार असून एकोणावीसशे एक्क्याण्णव साली ते पहिल्यांदा निवडून आलेत. दोन हजार अकरा ते दोन हजार तेवीस या काळात ते कुस्ती महासंघाचे अध्यक्ष होते. सरकारकडून स्थापन झालेल्या समितीच्या बैठकीत भारतीय महिला महासंघाचे अध्यक्षपद हे एखाद्या महिलेकडे वर्ग करण्यात यावे अशी मागणी या खेळाडूंकडून करण्यात आली होती. मात्र यानंतर नुकत्याच झालेल्या निवडणुकीत ब्रिजभूषण सिंहांचे निकटवर्तीय संजय सिंह यांची भारतीय कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदी निवड झाली. संजय कुमार सिंह हे ब्रिजभूषण सिंहांच्या जवळचे मित्र मानले जातात. गेल्या तीन दशकांपासून हे दोघेही कुस्तीसाठी सोबत काम करत आहेत. या दोघांचे कौटुंबिक संबंध आहेत. एवढेच नव्हे तर ब्रजभूषण यांच्या गटाने कुस्ती महासंघाच्या निवडणुकीत पंधरापैकी तेरा जागा जिंकून बाजी मारली.
बृजभूषण यांनी निवडणुकीच्या वेळी आपण पदावर नसलो तरी आपला संघटनेचा निर्णय प्रक्रियेत मोठ्या प्रमाणावर सहभाग असणार हेच दाखवून दिले. बांधकाम व्यावसायिक असलेले संजय सिंह हे ब्रिजभूषण यांचे बिझनेस पार्टनर आहेत. संजय सिंह कोणताही निर्णय घेण्यापूर्वी ब्रिजभूषण यांच्याशी चर्चा करणार हे स्पष्ट झाले. संजय कुमार सिंह हे बबलू नावानेही ओळखले जातात. ते उत्तर प्रदेशच्या कुस्ती संघाचे आणि राष्ट्रीय कुस्ती संघ या दोन्ही ठिकाणी पदाधिकारी आहेत. सन दोन हजार एकोणावीसमध्ये भारतीय कुस्ती संघाच्या कार्यकारी कमिटीमध्ये संयुक्त सचिव म्हणून त्यांची निवड झाली होती. म्हणजेच डब्ल्यू एफ आयच्या गेल्या कार्यकारिणीत त्यांचा समावेश होता. उत्तर प्रदेशातील चांदौली इथले ते रहिवासी आहेत. त्यांचे वडील आणि आजोबा हे कुस्तीचे सामने भरवत असायचे. त्यामुळे संजय सिंह यांच्यावरही कुस्तीचे संस्कार झाले. याच निवडीवर आक्षेप घेत भारतीय महिला कुस्तीपटू साक्षी मलिक हिने पत्रकार परिषद घेऊन तीव्र नाराजी व्यक्त केली. तसेच यावेळी तिने सर्वांना आश्चर्याचा धक्का देत कुस्तीतून आपण निवृत्त होत असल्याचं सांगितलं. हे सांगताना तिला मात्र आपले अश्रू आवरता आले नाही. महिला कुस्तीपटू साक्षी मलिकने भारतासाठी अनेक स्पर्धांमध्ये पदकांची कमाई केली आहे. ऑलिम्पिकमध्ये येत तिने भारताचे प्रतिनिधित्व केले. ऑलिम्पिकसारख्या स्पर्धेत देशाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या खेळाडूंवर पत्रकार परिषदेतच रडायची वेळ येणे हे कितपत योग्य आहे, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. तसंच एवढं तीव्र आंदोलन करूनही या खेळाडूंच्या मागण्यांकडे सरकारने गांभीर्याने लक्ष दिलं नाही का, असाही या निमित्ताने प्रश्न पडतो. एकंदरीतच काय तर खेळाडूंवर अशा प्रकारची वेळ येणं हे दुर्दैव आहे. यावर खेळाडू, सरकार आणि संबंधित महासंघाने मिळून सामंजस्याने तोडगा काढायला हवा. मात्र त्यांच्यातीलच मतभेद हे जाहीररित्या जनतेसमोर येत असल्याने भारतातील कुस्तीच्या आणि एकूणच इतर खेळांच्या भविष्यावर नक्कीच याचा परिणाम गंभीर होऊ शकतो, अशी शक्यता नाकारता येत नाही. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा आणि Linelight Creative Studioच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.